एटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात एटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
मोर्चा कृती समितीचे सर्व सदस्य, पत्रकार बंधू भगिनींनो, सर्व वक्त्यांनी आपापले मत मांडलेत. आपण पाहत आहोत, महाराष्ट्रामध्ये पुष्कळसे मोर्चे झाले, मराठा मोर्चा पण झालेला आणि जरांगे पाटलांचा मोर्चा पण आपण पाहिलं. काही मोर्चामध्ये तर कोणी प्रतिनिधी नसताना शांततेत मोर्चे झालेले आहे. आणि आता जो बंजाराचा जे आरक्षणासाठी, आदिवासी आरक्षणासाठी आपण लढा देत आहोत, खरं म्हटलं तर ही सोपी लढाई आहे. आपण पाहतो आपण कुठंतरी कमी पडलेले होतो. सोपी का आहे? कारण का आप-, आपल्याला आरक्षण दिलं तर दुसऱ्या कोणत्याही समाजाचं काही नुकसान होत नाही. जसं मराठा समाजाला जरांगे पाटलाला जे यश मिळालं त्या याच्यामध्ये ओबीसी नाराज आहे, बरोबर आहे. आणि आपल्या त्यांना मराठ्यांना पहिले आरक्षण नव्हतं, आपल्याला ऑलरेडी आरक्षण आहे. आपलं म्हणणं एवढंच आहे, आपण अभ्यास पूर्ण आकाशचं ऐकलेलं आहे. आपलं काय म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये मी व्हीजेएनटी मध्ये आहे, आंध्रामध्ये एस टी मध्ये आहे, कर्नाटकामध्ये एस सी मध्ये आहे. आमची बोलीभाषा एकच आहे, पेहराव आहे, तो एस सी मध्ये आहे, आदिवासी मध्ये आहे, म्हणून आम्ही तिथं लग्न वगैरे नाही करत असलं प्रकार नाही आहे. आमचे सगळे कामं चालू आहेत. आमचं म्हणणं आहे हे आरक्षण उचलून तुम्ही आम्हाला इकडे द्या, बस एवढीच रास्त मागणी आहे. आणि आ-, आम-, आमच्यामुळे कोणाला धोका नाही. आणि
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा एटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.